गेल्या कित्येक वर्षांपासून Mumbai कृषी उत्पन्न बाजार समितीचा पुनर्विकास रखडला आहे. दिवसेंदिवस APMC मधील इमारती जीर्ण झाल्या असून मोडकळीस आल्या आहेत. त्यामुळे APMCचा पुनर्विकास प्रश्न ऐरणीवर आला आहे. याच अनुषंगाने आज वाशी येथील कांदा बटाटा मार्केट येथील Mumbai कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रभू पाटील यांच्या दालनात आमदार मंदा म्हात्रे यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदार मंदा म्हात्रे म्हणाल्या की APMCचा पुनर्विकास करताना विकासक कोण असावा व कसा असावा, त्याची काम करण्याची पात्रता आहे की नाही, त्याचे काम उत्कृष्ट दर्जाचे आहे का की नाही, या सर्व गोष्टींचा विचार करूनच PMC नेमावी. त्याचसोबत सदर बैठकीत APMC मधील रस्त्यांची समस्या, अनधिकृत फेरीवाले अशा विविध प्रश्नांबाबत सविस्तर व सकारात्मक चर्चा झाली. त्याचसोबत Mumbai कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रभू पाटील यांच्या सानिध्यात APMCचा पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झाला पाहिजे व APMC पुनर्विकासाबाबत वेळोवेळी आढावा घेण्यात येणार असल्याचे आमदार मंदा म्हात्रे यांनी म्हटलेलं आहे. आपण पाहूयात त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
बाजार समितीमध्ये गेली 10 वर्ष मी येत असते. रिडेव्हलपमेंट हा विषय चालूच असतो, FSAचा विषय चालू असतो आणि आताच नवीन अध्यक्ष आलेले पाटील साहेब यांची भेट घ्यायची होती. सर्व डायरेक्टरांशी चर्चा करून पुढची 4 महिनेच आहेत त्या पाटील साहेबांकडे. तर हे जे रिडेव्हलपमेंट कांदा बटाटा मार्केट गेले 20 वर्ष प्रलंबित आहे, तो काम तर आता व्हायला आलेलं आहे, पण त्याच्या अगोदरच मजल मारली ती मसाला मार्केटनी. मसाला मार्केटमध्ये PMC कोणाची नेमले, काय नेमलंय, विकासक बरोबर आहे की नाही, ते सगळं विचारण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी मी आली होती आणि अध्यक्ष सगळ्यांना सांगितलं हे काम लवकरात लवकर झालं पाहिजे. मला तर असं वाटतं की या महिन्यामध्ये कांदा बटाटा मार्केटचं संपूर्ण प्रोजेक्ट हा जर क्लिअर झाला तर लवकरात लवकर डेव्हलपमेंट सुरू होईल आणि विकासक चांगला नेमणं फार गरजेचं असतं. शेवटी अर्धवट काम सोडून जाणं गरजेचं नाही. आणि ते कसं आहे, सगळी लोक भरपूर लोक आहेत, तर जेव्हा भरपूर लोक असतात तेव्हा विरोध पण भरपूर असतो आतून. प्रत्येकाचं म्हणणं असतं ते काय होऊ शकत नसतं. त्याच्यामुळे 19-20 करून विकासक नेमून काम लवकर व्हावं आणि जे मसाला मार्केटचं कोण PMC वगैरे आहे, कोण विकासक आहे, तर ते आता भेटले नाहीत. ते भेटल्यावर विचारून ते मला सांगितल्याशिवाय, तिथले लोकप्रतिनिधी माहिती दिल्याशिवाय पुढचं काम करू नये. मार्केटमध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यास आम्ही तयारच असतो नेहमी. प्रत्येक वेळी बोलवल्यावर आम्ही इथंच असतो. फ्रूट मार्केट असो पानसरे साहेबांचं, भाजी मार्केट असो शंकर पिंगळे साहेबांचं, सगळ्यांची माझी चर्चा होत असते. पण अध्यक्ष नवीन आल्यामुळे आज बऱ्याच गोष्टींचा आम्ही इथे आढावा घेतलेला आहे.
काही पर्यायी जागा खूप महत्वाची.
आता विकासक नेमल्यावरती यांच्या काय काय मागण्या आहेत त्या मला त्यावेळी कळतील, त्यावेळी परत आमची बैठक होईल, त्या बैठकीत कळेल. आता तर मी येऊन प्राथमिक त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि या चर्चेनंतर आता जी PMC नेमलेली आहे तो कोण विकासक आणतो का दुसरे येतात त्याच्यावर आता चर्चा झाली.
काही मसाला मार्केट.
आता कुठेही पाणी अडत नाही, झिरप नाही. आता सरळ पाणी नाल्याने चाललेलं आहे. स्वतः आमची आलेले आहे, लोकप्रतिनिधी म्हणून तिसऱ्यांदा मी आलेले आहे. तर कुठे पाणी अडत बिडत नाही, तर व्यवस्थित होणार. आताच मी सगळ्यांना सांगितलेलं आहे, या एक महिन्यामध्ये मला रिझल्ट पाहिजे आणि या एक महिन्यात 2 ते 3 वेळा माझ्या परत तिथे फेऱ्या होणार आहे. उसके ऊपर भी मैंने अभी बातचीत की है कि जो जो अच्छे रास्ते हो खोदो मत, अगर कुछ है तो उनको बताओ और करना है तो कैसे कर रहे हो, उनका भी बातचीत हमारा अभी हो गया है और मैं देखूंगी अगले दौरे में कौन से रास्ते तोड़ रहे, क्या कर रहे. आपल्याला माहिती आहे की Navi Mumbai मध्ये ही सगळ्यात मोठं मार्केट आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. एवढ्या एकर जागेवर अनेक लोकांचा डोळा आहे. हा FS आहे त्यांचा आहे, त्याच्यावरही डोळा आहे. पवार साहेबांनी जरी मिटिंग घेतली ती पुढे काही सरकलं नाही. आदरणीय पवार साहेबांबरोबर मी स्वतः 2 ते 3 वेळा या बाबतीत चर्चा केली होती की आपल्याला कुठल्याही परिस्थितीत हे कांदा बटाटा मार्केट जर उद्या कोसळलं तर तिथे मरणार कोण आहे? ते मजूर मरणार, गरीब लोक मरणार, जे माथाडी कामगार आहेत. त्याच्या अगोदर काहीतरी होणं गरजेचं आहे. आणि
20 वर्ष.
सगळ्या चर्चा पवार साहेबांबरोबर माझ्या, पानसरे साहेबांच्या, अनेक लोकांच्या नेहमीच झालेल्या आहेत. आणि आता ह्या चर्चा मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जेव्हा 14 मध्ये आले तेव्हाही त्यांच्या कानावर इथल्या मार्केटच्या समस्या, शिंदे साहेब आले त्यावेळी त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं की तुम्ही थोडं लक्ष घाला आणि इथे काय काय कसली गरज आहे, काय करायला पाहिजे ते तुम्ही जरा बघा स्थानिक आमदार म्हणून. आणि म्हणून त्या हिशोबाने आता मी पुढाकार घेतलेला आहे. आणि इथं ज्या लोक संबंधित आहेत तेच लोक इथं हस्तक्षेप करतील, इतरांचा हस्तक्षेप इथे होऊन देणार नाही. आणि हे काम झालं पाहिजे. हे काम रोखण्यासाठी मी आलेलं नाही आहे. काम प्रगतीपथावर कसं गतीने आणि पाटील साहेबांच्या नेतृत्वात 2020 होऊन तर कांदा बटाट्याचं मार्केटचं काम या महिन्यात झालं तर मला असं वाटतं की कुठेतरी आपण एक चांगलं प्रगतीचं पुढे पाऊल उचललेलं आहे असं सांगावंसं वाटतं.
काही राज्य संस्था आहे.
सगळ्या गोष्टी तुमच्या मान्य आहेत, त्याचसाठीच मी आज इथे आलेले आहे. आणि त्याच पद्धतीने या लोकांशी मी चर्चा केलेली आहे की जरी तुमच्या मागण्या जास्त असतील तरी 50-50 किंवा 50-60 अशा दिला तरी त्या मान्य करून आपण पुढे गेलं पाहिजे. असं नाही नाही नाही, विकासात कोण होतं?
कोण आहे सगळे?
आता काही कांदा बटाटा वाल्यांच्या मार्केटच्या लोकांच्या डिमांड आहे, त्या डिमांड जर 100% पूर्ण होत नसतील तरी 80% झालं तरी आपण विकासाला पुढे गेलं पाहिजे.
नाही, 10 वेळा, 20 वेळा बैठक झाली, पण आतापर्यंत मागणी.
ते हो, मेरे को पुरा बात करने दो. ज्यावेळी आता मी इथे आलेले आहे, मी लक्ष दिलेलं आहे, त्याचा अर्थच तुम्ही समजून घेऊन जा की माननीय मुख्यमंत्र्यांनी काहीतरी मला आदेश दिले असतील, त्या हिशोबाने मी आलेले आहे आणि त्या हिशोबाने हे काम फास्ट कसं होईल ते आम्ही पाटील साहेब आणि यांच्या नेतृत्वात करणार आहोत. सगळी माहिती त्यांना आहे. इथलं जे आयुक्तालय आहे, जे आयुक्त आहेत, ती सर्व माहिती, कोण कोण बांगलादेशी कोण नाही याची माहिती मिळत असते. पण काही लोक कामगार मिळत नसल्यामुळे ते लपून छपून काम करतात, हे तितकं सत्य आहे. याचं तुम्ही पाहिलं तर Navi Mumbai नाही, महाराष्ट्रात कामगारांचा जो तुटवडा आहे, जो लोक नाही मिळत, त्यामुळे असे लोक येऊन काम करत असतात. ते होम डिपार्टमेंट आहे, ते त्याच्यावर ऍक्शन घेतील.
Awaaz today साठी पंकज बेरमनशीसह पुरुषोत्तम कनुचे रिपोर्ट, Navi Mumbai.